Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात सर्वच उमेदवारांचे भविष्यात राबवण्यात येणाऱ्या आश्वासनावर भर. सध्या संपूर्ण महाराष्ट्रासह इचलकरंजी शहरात गुलाबी थंडीची चाहूल सुरू झाली आहे. यामध्ये इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात रणधुमाळीचा अखेरचा टप्पा जसजसा जवळ येईल तसतसे राजकीय वातावरण तापू लागल्याचे चित्र दिसत आहे. सध्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये 13 उमेदवार असले तरी महायुतीकडून राहुल आवाडे, महाविकास आघाडीकडून मदन कारंडे, अपक्ष म्हणून विठ्ठल चोपडे तर वंचित बहुजन आघाडीकडून शमसुद्दीन मोमीन हे रिंगणात उतरले आहेत. सध्या इचलकरंजी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात 13 उमेदवार उतरले असले तरी महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे, महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे, अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे आणि वंचित बहुजन आघाडीचे शमशुद्दीन मोमीन यांच्यात लढत होणार असे मानले जात आहे. परंतु अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे व वंचित बहुजन आघाडीचे शमशुद्दीन मोमीन यांच्यामुळे कोणाच्या मतांच्या पारड्यावर परिणाम होणार की जनता नव्या चेहऱ्याला संधी देणार याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगलेली दिसत आहे. महायुतीने प्रचार करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील विकसित भारत, राज्यातील महायुती सरकारकडून सर्वसामान्यांसाठी राबवण्यात आलेल्या योजना याची माहिती, देशाच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीची सत्ता का गरजेचे आहे हे पटवून दिले जात आहे. तर महाविकास आघाडीचे मदन कारंडे यांनीही प्रचारात भरारी घेतली आहे. विविध स्तरातून त्यांनाही मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. आवाडे यांनी ज्या पक्षाच्या माध्यमातून आपली संपूर्ण राजकीय कारकीर्द घडवली त्या पक्षाच्या विरोधात बंड करत स्वार्थाचे राजकारण केले आहे. तसेच काँग्रेस काळात उभारलेल्या संस्था स्वतःकडे घेऊन घराणेशाही आणि राजकीय वारसा सुरू राहण्यासाठी कार्यकर्त्यांना स्थान दिले जात नसल्याचे सांगत केवळ स्वतःचे हित पाहिले जात असल्याची टीका केली जात आहे. तर अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे हे कोणावरही व्यक्तिगत टीका न करता आपले कार्य आणि जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न मार्गी लावण्यासाठी सुरू केलेली धडपड ते पटवून देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी केलेल्या सुयोग्य नियोजनामुळे शहरात तीव्र उन्हाळा असतानाही पाणी टंचाई भासली नव्हती. तर इचलकरंजी शहरासाठी मीच पाणी देणार असे आकडेवारीसह ते सांगत असून यामुळे कोणाचेही नुकसान होणार नाही असेही सांगत आहेत. तसेच वंचित बहुजन आघाडीचे शमशुद्दीन मोमीन यांनी इचलकरंजी विधानसभेसाठी माझ्याकडून भविष्यात करण्यात येणाऱ्या विविध योजना व सामान्य कुटुंबातील व्यक्तीला आमदार करण्यासाठी जातीपातीचे राजकारण सोडून मला एकदा संधी द्या अशी हाक ते प्रत्येक कॉर्नर सभेत व प्रचारादरम्यान करताना दिसून येत आहे. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रासह इचलकरंजी शहरात सध्या कडाक्याच्या थंडीतही राजकीय वातावरण तापत असल्याचे चित्र दिसून येत आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला.